अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील 103 शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला आहे. शेतकऱ्यांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संबंधित शेतकऱ्यांना बजावण्यात आलेल्या नोटिसीमध्ये वक्फ न्यायाधिकरणात वैयक्तिकरित्या किंवा प्लीडद्वारे अपिलाशी संबंधित सर्व भौतिक प्रश्नांची उत्तरे देण्याबाबत समन्स बजावण्यात आले आहे. नोटीस मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी न्याय मिळावा यासाठी कोर्टाचे दार ठोठावले आहे. तसेच सरकारने या कठीण परिस्थितीत मदत करून न्याय देण्याची मागणी शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे.
माझं नाव आहे मोतीराम यतपाल शेळके. माझी जमीन सर्वे नंबर 32मध्ये आहे. 2 हेक्टर जमीन आहे. म्हणजे 1954 ते 1955मध्ये आमच्या आज्याच्या नावावर होती ती. आज्याच्या नावावर आता हे सगळे आमच्या नावावर आलेले आहे. आता म्हणजे आई वडील वारलेले आहेत म्हणजे. तर आता हे आम्ही चौघा तीन बहिणी आहेत माझ्या, मी एक आहे. सगळ्या आम्हाला चारही जणाला नोटीस यायल्यात. त्या अचानक नोटीस आल्यामुळे सर आम्हाला हे तर माहीतच नाही ना, हे वक्फ बोर्ड म्हणजे काय हीच माहीत नाही पहिली गोष्ट. आणि नोटीस आल्यानंतर ही काय भानगड आहे म्हणून आता सगळे जमले, आता ही माणसं ती जमले.
मी तळेगाव माझं गाव आहे. तळेगावमध्ये गावामध्ये माझी 6 एकर जमीन आहे. त्या जमिनीवरती वक्फ बोर्डाने नोटिसा पाठवलेल्या आहेत 2 महिन्यापूर्वी. त्यानंतर आम्ही काही तहसीलदार जी नोटीस पाठवली त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितले की बाबा हे जमीन आम्ही ह्यांना खाण्यासाठी दिलेल्या होत्या, ते जमिनी आज आम्हाला परत द्यावं म्हणून त्यांनी आमच्यावर दावा दाखल केलेला आहे. त्या दावा संदर्भात आम्ही थोडी भीतीचं वातावरण पसरल्यामुळे तहसीलदारशी जाऊन चर्चा केली जाऊन आणि त्यांना सांगितलं, पण त्यांनी म्हणले बाबा तुम्ही कोर्टात मॅटर आहे, आम्ही काही करू शकत नाही, तर तुम्ही कोर्टामध्येच हजर राहा. मग यानंतर आम्ही सल्ला घेतला बऱ्याच वकिलाचा. त्या सल्ल्यानुसार आम्ही कोर्टामध्ये 153 लोकांनी आमचं एकत्र म्हणजे हे दिलं, वकीलपत्र दाखल केलं. त्याच्यानंतर काही लोकांनी वैयक्तिकही दाखल केलेले आहेत. त्या वकीलपत्र दाखल केल्यानंतर एका तारखेला आम्ही त्यांचे कागदपत्र, तुमचे मागणीचं जी जमीन आहे तुमच्या ह्याची, तर तुम्ही कागदपत्र दाखल करा म्हणून आम्ही आमचा एक अर्ज दिला वकिलामार्फत. त्यांनी अद्यापपर्यंत आम्हाला कुठलंही कागदपत्र मालकीचं दाखल केलेलं नाही. आता हे उद्या 20 तारीख त्यांना फायनल दिले, त्यांनी 20 तारखेपर्यंत तुम्ही कागदपत्र दाखल करा, अन्यथा आम्हाला पुढील काय म्हणजे आदेश द्यावा लागेल असं त्यांनी सांगितलं कोर्टाने त्यांना.
माझं नाव वसंत हरिचंद्र शेळके आहे. माझं वय आता 60 वर्षे आहे. तरी मी माझ्या वडिलोपार्जितापासून ही शेती करत आहोत. करत असताना आम्हाला अचानकच जून ते जुलैमध्ये नोटिसा पाठवल्या. नोटिसा पाठवल्यावर आम्हाला काही कळायलाच मार्ग नव्हता, कुठला कोर्ट आहे, काय केलं हेच कळत नव्हतं. मी त्याच्यानंतर आम्ही काय केलो, वा कोर्टाला गेलो आणि त्या वकिलाला सांगून काही ज्याच्याकडे पैसे होते त्यांनी वकिलाकडे गेले, ज्याच्याकडे नव्हते ते जाऊ शकले नाही. साहेब, आम्हाला सतत 5 वर्षापासून दुष्काळ असल्यासारखा आहे. आम्हाला शेतीमध्ये आम्हाला 1 रुपयाचं बी उत्पन्न आमच्याकडे मिळत नाही. आमच्या सोयाबीनला आम्हाला काढायला 5,000 रुपयाला 7,000 रुपयाला बॅग आहे ना, आम्हाला भाव आहे त्याला 3,000 रुपये. एवढ्या परेशानीमध्ये असताना आम्हाला त्रास देत आहेत. आमचा त्रास या शासनानं हा बघावं आणि आम्हाला ह्याच्यात चांगली ती न्याय द्यावा.